मी माझं नाव राजकुमार गजेंद्र ढवळे. माझा तीन एकर जमीन आहे, तरी मला शेतरस्त्याबद्दल चार वर्ष झाला त्रास आहे. स्वतःच्या शेतात चोरून जायचं अशी माझ्यावर परिस्थिती आहे. तर मी परवा चार आठ दिवसाखाली आत्मदहनचा अर्ज दिला होता, तेव्हा ह्यांनी द- दखल घेतली आणि आता वारंवार म- अर्ज हे वाट देतो असं म्हणायला लागलेत. मला वाट दिल्याशिवाय मी हे करणार नाही, तर आत्मदहनचा प्रयत्न करणार आहे. आता ख- खात आणला होता मी स्वतः प- पाठीवर वाहून संध्याकाळी खात नेलेला आहे. म्हणजे आज आता वडील पण घर सोडून निघून गेलेत, दोन महिने झालं. आणि स्वतः जमीन माझ्या स्वतः मालकीची आहे, बापदादाची जमीन आहे. यांनी विकत घेऊन ही त्रास देतात, यायचं नाही, जीवे मारतो, आला तर ही करतो. बरं तिथं न सर्वे नंबर आहे, सर्वे नंबर बांध आहे. म्हणजे आता आई वडील सगळेच वैतागलेत, काय नाही. तो वाटेसाठी त्रास आहे.
नेमका काय त्रास आहे आपल्याला?
हो, जाऊ येऊ देत नाहीत, धमकी देतात जीवे मारतो म्हणून, इथून जायचं नाही म्हणून.
यापूर्वी आपण काय अर्ज बिर्ज काय दिला नव्हता का?
दिल्यावर चार वर्ष झालं अर्ज आहे, अर्ज दिलेला चार वर्षापासून इथं तहसीलला वडील अं, चक्रा मारून परेशान झालेले आहेत. मी येतोय, वडील येतेत, कुठंच काय नाही, काय केलेलं नाही.
समजा आपली मागणी मान्य नाही झाली, पुढील आपली भूमिका काय असणार आहे?
मी आत्मदहन करणार आहे, मागणी जर मान्य नाही आत्मदहन करणार आहे. मी आता शेतामध्ये ऊस आहे तीन एकर माझा, तरी ऊस कसला जाऊ दिलेला नाही तुम्हाला सांगतो. आणि आता ऊस वाळून गेलेला आहे सगळा ऊस, आणि शेजारच्या इकडून ऊस नेला, तिकडून सुद्धा जाऊ दिला. काठी घेऊन बसले तिथं एकनाथ घोडके म्हणून काठी घेऊन बसले. तर प्रत्येक वर्षी मला असा त्रास आहे, प्रत्येक वर्षी. आता रान माझा दीड एकर ऊस वाळलाय, ते रान पेरायला सुद्धा येत नाही, आता पेरायला सुद्धा वाट नाही तात्काळ. ते रोटर करायचं काय करायचं म्हणलं तरी म्हणजे जायलाच हे नाही, शेतामध्ये जा, जायलाच येत नाही, कसलं जायला येत नाही. तीन बांध आहेत, तीन बांधापैकी कुठूनच जायला येत नाही. ट्रॅक्टर मी बांधून कसं नेणार आहे बांध सफाई झाल्याशिवाय? हा? अगर मला अ, वाटेला जावा म्हणून सुद्धा सांगितलेलं नाही आपल्या ह्या प्रशासनानं. तरी मला शासनाने लवकरात लवकर न्याय द्यावा, नाहीतर माझी पुढील भूमिका जी आहे ती मी पूर्ण करणार आहे.
ताजे अपडेट मिळवण्यासाठी उस्मानाबाद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करण्यास विसरू नका.